आज आपण बटर चिकन कसं करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण मीठ घेतले आहे, त्यानंतर कांदा लसूण मसाला, कसुरी मेथी, मिरची पावडर, धनिया पावडर, हळद आणि गोडा मसाला. आपण दही घेतलेलं आहे 200 ग्रॅम. त्यानंतर चिकन घेतलेलं आहे आपण व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि आपण त्यामध्ये अमूल बटर टाकणार आहे. तुम्हाला जर अमूल बटर आवडत नसेल तर तुम्ही साजूक तूपसुद्धा टाकू शकता. कांदा आपण असा उभा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटोचे फक्त आपण एकाचे 2 काप केलेले आहेत, कारण आपल्याला हे पूर्ण तेलामध्ये फ्राय करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आता ही तयार केली आहे आपण. यामध्ये दही टाकून घेऊया. 5 चमचे दही टाकलेलं आहे. त्यामध्ये आता 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा गोडा मसाला आणि 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं टाकून आपण एकजीव करणार आहे आणि हे मॅरिनेट व्हायला 10 ते 15 मिनटं ठेवून देणार आहे. आता अशा प्रकारे आपण मॅरिनेट करून हे 10 ते 15 मिनटं ठेवून देऊया. आपण यामध्ये 3 ते 4 चमचे मोठे तेल टाकून घ्यायचं आहे आणि ह्यात 1 मोठा चमचा बटर टाकून घ्यायचं आहे, कारण नुसतंच बटर टाकलं तर ते चिटकून जातं, त्यामुळे आपण त्यामध्ये थोडं तेल पण टाकायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट केली होती ती आपण टाकू. आपण आता हे सगळं जे तेलामध्ये आपण मिश्रण वाटून घेतलं होतं ते आपण 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊया. अर्धा चमचा हळद, थोडंसं चवीपुरतं लाल तिखट, गोडा मसाला अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा. कारण आपण आता हे जास्त नाही टाकणार आहे, आपण आधी हे चिकनला मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ते मसाले बघूनच आपण ह्यामध्ये ॲड करणार आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला. आता हे पूर्ण मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित आणि अमूल बटरमध्ये परतून घेतलेले आहेत. आता जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण ह्यामध्ये ॲड करू. आता आपण पूर्ण मसाल्यांमध्ये व्यवस्थित हे परतून घेऊया चिकन आणि ते शिजसपर्यंत आता ते दह्यामध्ये मसाल्यांमध्ये बऱ्यापैकी ते शिजलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून आपण ह्याला एक व्यवस्थित शिजवून घेऊया. ज्यातमध्ये आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्याच भांड्यामध्ये आपण पाणी घेऊन तेच पाणी ह्यामध्ये आपण ॲड करणार आहे. आता एवढ्या पाण्यामध्ये हे आपलं चिकन व्यवस्थित शिजून जाईल.
अशा प्रकारे आता आपले बटर चिकन खाण्यासाठी तयार झालेले आहे. त्याच्यावर वरतून आपण परत थोडंसं बटर टाकून घेऊया आणि वरतून थोडीशी कसुरी मेथी टाकून घेऊ आणि आता आपण हे सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपलं आता बटर चिकन खाण्यासाठी तयार झालं आहे. नेहमी आपण chicken masala, chicken gravy, Hyderabadi chicken असं वेगवेगळ्या प्रकारचे चिकन आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत. बटर चिकन कसं करणार आहे हे बघितले. अशा प्रकारे आता सोप्या पद्धतीने, एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे बटर चिकन कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवलं आहे. तुम्ही अशा प्रकारे हे करून घरी खाऊ शकता.